श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामीचरित्र वाचिता एकता सफल दोष जातील. ही ओवी स्वामींनी आपल्या स्वामीचरित्रामध्ये सांगितले आहे. स्वामी नामांच्या जपाने काय होऊ शकतं, त्याचबरोबर जर स्वामीचरित्र वाचलं तर आपले सर्व काही दोष पाप आहे ते सर्व काही नाहीसे होणार आहे. पण त्यासाठी स्वामीचरित्र हे कसं वाचावं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यातील प्रत्येक ओवी ही आपल्याला काहीतरी शिकून जाणारी आहे. त्या ओवीचं मनन चिंतन आपल्याला करता आलं पाहिजे, तेव्हा आपल्याला त्याची अनुभूतीही येणार आहे. आज आपण जो काही अनुभव बघणार आहोत तो अनुभव ऐकून प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्ही या ताईंचा अनुभव ऐकत आहात. ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस माझ्या अंगावरती थरारून काटा उभा आला. स्वामी भक्तांनो, आज आपण जे काही बघणार आहोत त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. तुम्हाला देखील असेच स्वामींचे काही अनुभव असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन होऊन तुमचा अनुभव मला शेअर करू शकता. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक, प्रत्येक स्वामी भक्ताला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे, प्रत्येकाला सांगणारे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामी माऊलीला माझा कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील मला आत्तापर्यंत स्वामीने दिलेले सर्व काही अनुभव मी शेअर करत आहे. मला स्वामींनीच ही बुद्धी दिली की मी माझे आलेले अनुभव तुमच्यापर्यंत सांगावे, कारण माझे कोणी ताई बहिणी अशाच असतील तर त्यांना देखील एक नवी आशा, एक नवी उमेद आणि त्यांनी देखील खूप मनापासून स्वामींची सेवा करावी या हेतूने आज मी हा अनुभव शेअर करत आहे. सर्वप्रथम सांगायला आनंद वाटेल की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आले. स्वामी भक्तांनो, मी मूळची नांदेड येथली रहिवासी आहे. माझ्या आईचं घर नांदेड आहे, पण मला हैदराबाद येथे देण्यात आलेलं आहे. मी तेलंगणामध्ये हैदराबाद येथे आहे. माझे मिस्टर इथे जॉबला असतात, त्यामुळे मी इथे त्यांच्यासोबत हैदराबादला राहते. स्वामी भक्तांनो, आमच्या घरामध्ये कधीही स्वामींची किंवा कुठल्याही देवतेची पूजा वगैरे काहीच नव्हतं, त्यामुळे मला काहीच माहीत नव्हतं की स्वामी सेवा काय असते, काहीच नाही. पण काय झालं, 2023 साली मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. 2019ला माझे लग्न झाले. त्यानंतर 2023ला मी स्वामींच्या सेवेत कशी आली, तर मला एक मुलगा होता. त्या मुलाला झोपवण्यासाठी मी गाणं लावत होती. मोबाईलमध्ये गाणं लावता लावता काय झालं की अचानक मोबाईलमध्ये स्वामींचा मला अनुभव ऐकू येऊ लागला. तर मी हे बंद करायला गेली, पण माझा मुलगा हा खूप रडत असल्यामुळे मी ते बंद केलं नाही. त्याला झोका देत राहिली आणि तो अनुभव मी ऐकत राहिली आणि मला खूप आवड निर्माण झाली की हा असे कोण आहेत की कोणाच्या आयुष्यामध्ये एवढे अनुभूती येतात, एवढे चमत्कार घडतात, हे खरं आहे का, असं माझ्या मनामध्ये येऊ लागलं आणि मला ती तिथून ओढ निर्माण झाली. मी रोज स्वामींचे अनुभव ऐकू लागले. त्यानंतर मीही ठरवलं की आपण देखील स्वामींची सेवा करूया. म्हणून आता इकडे हैदराबादला स्वामींचा मठ वगैरे काहीच नाही, इथे कुणी लोकांना माहीत देखील नाही. तर मग मी ऑनलाईनच स्वामींचा फोटो मागवला. स्वामींचा फोटो घरी आला. सेवा म्हणजे फार काही नाही, स्वामीचरित्र वगैरे वाचणं, माळजप करणं असं काहीच नाही, फक्त नामस्मरण. मी नामस्मरण करायची, मोबाईलमध्ये तारकमंत्र वगैरे लावत असायची. नामस्मरणाची सेवा माझी सुरू झाली. त्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं की मला सेकंड प्रेग्नेन्सी राहिली. आता सेकंड प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर माझी सेवा ही सुरूच झाली होती. स्वामींना मी एकच मागितलं की स्वामी, मुलगा आहे, मला एक छान अशी मुलगी आता तुमच्या कृपा आशीर्वादाने होऊ द्या, एवढंच म्हटले आणि नामस्मरणाची सेवा माझी सुरू झाली. आणि स्वामी भक्तांनो, डिलेवरीचा काळ जवळ आला. माझी ट्रीटमेंट इकडेच चालू असल्यामुळे माझी डिलेवरी हैदराबाद येथेच करण्यात आली. डिलेवरी झाली. ज्यावेळेस डिलेवरी झाली, माझी डिलेवरी नॉर्मल झाली. सर्वांना खूप आनंद झाला, नॉर्मल डिलेवरी झाली. आणि ज्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की मुलगी झाली, माझा देखील गगनात आनंद हा गगनात मावत नव्हता. स्वामींचे खूप आभार मानले. आणि विशेष म्हणजे माझी मुलगी ही नवरात्रामध्ये 9व्या दिवशी झाली. आमच्या घरी जणू काय महाकाली महालक्ष्मी देवीचाच अवतार प्रकट झाला असं सर्वजण म्हणू लागले. सर्वांना खूप आनंद झाला, मीही खूप आनंद झाले. बाळाचं वजन व्यवस्थित होतं, बाळ एकदम व्यवस्थित होतं. आता डिलेवरी झाल्यानंतर आम्हाला इकडे नांदेडला यायचं होतं माझ्या आईच्या घरी. आणि मग आम्ही गाडी करून घरी आलो. डॉक्टर म्हटले की बाळ व्यवस्थित आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, तुम्ही जाऊ शकता, प्रवास करू शकता, असं जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं त्यानंतर 4-5 दिवसामध्येच आम्ही नांदेडला येण्यासाठी एक गाडी केली आणि आम्ही नांदेड येथे आलो. मी माझ्या आईच्या घरी आले आणि आता बाळाचं नाव ठेवायचं, त्यामध्ये मी काय म्हटलं की आपण एका ब्राह्मणाकडे पत्रिका म्हणजे तिची तयार करून घेऊया, त्यानुसारच नाव ठेवूया असं मनामध्ये आलं. म्हणून आम्ही एका ब्राह्मणाला विचारलं तर त्यांनी सांगितलं की ही ज्या वेळेस जन्माला यायला पाहिजे होती त्यावेळेस जन्माला आली नाही, हिच्या जीवाला धोका आहे, ही काही राहणार नाही असं त्यांनी सांगितलं. पण आम्ही त्याच्यावरती कोणीच विश्वास ठेवला नाही की असे हे लोकं काहीही सांगतात असं सर्वजण म्हटले. माझं बाळ एकदम व्यवस्थित होतं, सर्वजण आनंदी होते आणि 15 दिवसाचा काळ पलटून गेला आणि खरंचच खूप मोठं आमच्या आयुष्यामध्ये वादळ निर्माण झालं. कारण माझ्या मुलीलाही कावीळ झाली आणि दिवाळी जवळ आलेली होती, म्हणजे दिवाळीचे दिवस सुरू होते. दिवाळी असल्यामुळे आम्हाला कोणीच डॉक्टर मिळत नव्हते. जे लोकल डॉक्टरला आम्ही दाखवत होतो त्यांना काहीच एक कळत नव्हतं. ते औषध द्यायचे आणि आम्ही घरी यायचो. औषध घेतलं की तिला बरं काही वाटत नव्हतं. तिचा कावीळ ही वाढत चालली होती. माझी मुलगी पूर्णपणे पिवळी पडली होती. मग आम्ही मोठे डॉक्टर खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण कोणतेच डॉक्टर आम्हाला मिळत नव्हते. सुदैवाने एक डॉक्टर आम्हाला मिळाले. आम्ही त्यांच्याकडे गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी जेव्हा माझ्या मुलीला बघितलं त्यावेळेस ते आम्हाला खूप बोलले, इतक्या दिवस तुम्ही झोपला होतात का असं ते म्हटले. त्यांनी चेक केलं तर माझ्या मुलीची कावीळ ही 30% झालेली होती. त्यामुळे डॉक्टर म्हटले की ही फक्त ह्या बाळाची कावीळ फक्त 10पर्यंत पाहिजे, ती 30पर्यंत गेलेली आहे. या बाळाची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही असं डॉक्टर म्हटले. आम्ही ॲडमिट करून घेतो, पण तुम्हाला ह्या कागदपत्रावरती साईन करावी लागेल की आम्ही याची गॅरंटी घेऊ शकत नाही की हे बाळ नीट होईल, कारण रोजचं फक्त 2% आम्ही रेड्यूस करू शकतो, कावीळ कमी करू शकतो, एवढी कावीळ आम्ही कमी होऊ शकत नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि मला खूप भीती वाटायला लागली. माझ्या मुलीला काचेमध्ये ठेवण्यात आलं आणि मी तिच्यापासून लांब होती. मला खूप भीती वाटत होती. त्यावेळेस स्वामींना मी कळकळून विनंती केली की स्वामी, मी तुम्हाला हे बाळ मागितलंही नव्हतं, तुम्ही स्वतःहून हे बाळ दिलं आणि दिलं तर मला जे पाहिजे होतं ती मुलगीच दिली आणि आता माझ्यापासून हे बाळ हिरावून घेऊ नका, कारण ह्या बाळाची मला फार गरज आहे. ते जर माझ्यापासून लांब गेलं तर मी कसं जगू, काय करू, मला कोणाचाच आधार नाही. हे बाळ माझं नसून हे बाळ तुमचं आहे, आम्ही तुमचे लेकरू आहोत असं स्वामींना कळकळून विनंती केली स्वामी भक्तांनो. त्यानंतर स्वामींना बोलली की माझं बाळाला व्यवस्थित बरं वाटू द्या, या संकटातून त्याला बाहेर काढा, जे त्याच्या पत्रिकात लिहिलेलं आहे ते पूर्णपणे नष्ट करा, तुमचं अस्तित्व दाखवून द्या. तुम्ही म्हणतात ना, भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याची प्रचिती आज मला पाहिजे आहे. जर माझं बाळ एकदम व्यवस्थित झालं तर मी तुमच्या दर्शनाला त्याला अक्कलकोटला घेऊन येईल असं मी म्हटले. आणि मी रात्रभर झोपलीच नाही, डोळ्याला डोळा माझा रात्रभर लागलेला नव्हता. मी फक्त कंटिन्यू महाराजांचं नामस्मरण करत होती, तारक मंत्र मी मोबाईलमध्ये लावत होते आणि हेच माझं रात्रभर चालू होतं. सकाळी डॉक्टरांनी सर्व चेकअप वगैरे केले, तिचं ब्लड वगैरे सर्व काही हे पाठवून दिलं चेकअपसाठी. आणि ज्यावेळेस दुपारी रिपोर्ट आले, रिपोर्ट आल्यानंतर तोपर्यंत देखील माझं कंटिन्यू नामस्मरण सुरूच होतं. रिपोर्ट आले, डॉक्टरांनी बोलवलं. डॉक्टर खूप आश्चर्यचकित झाले.
डॉक्टर म्हटले की हे कसं शक्य आहे. हे जेव्हा डॉक्टरांनी हे वाक्य वापरले त्यावेळेस मी खूप घाबरली. मला वाटलं की माझ्या बाळाची कावीळ आणखी वाढली की काय, पण डॉक्टरांनी सांगितलं की या बाळाची कावीळ एवढी कमी कसं काय झाली, कारण ती कावीळ 30वरून डायरेक्ट 16वरती आलेली होती, म्हणजे 16% निम्मी कावीळ ही रेड्यूस झालेली होती. हे डॉक्टर म्हटले माझ्या आयुष्यातील ही पहिली अशी केस आहे की एवढी कवर कावीळ एवढ्या लवकर कवर झाली, कारण 2-2% कावीळ ही रोजची कमी होत असते असं डॉक्टर म्हटले. खरंच काहीतरी दैवी चमत्कार आहे असं डॉक्टर देखील म्हटले. आणि स्वामी भक्तांनो, 4-5 दिवसामध्ये माझ्या बाळाची कावीळ हे एकदम व्यवस्थित नॉर्मल झाले. माझं बाळ नॉर्मल झालं. मरणाच्या दारातून माझ्या बाळाला स्वामींनी मागं आणलं. स्वामींचे खूप आभार मानले. डोळ्यातून अश्रू हे वाहत होते. खरंच स्वामी तुम्ही आहे, हम गया नहीं जिंदा हो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याची प्रचिती तुम्ही मला खरंच दिली. आता मी तुमचे चरण कधीही सोडणार नाही आणि माझ्या बाळाला घेऊन अक्कलकोटला येईल असं मी स्वामींना बोलली. त्यानंतर आम्ही घरी गेलो. खूप आनंदात सर्व काही व्यवस्थित चालू होतं. आणि स्वामी भक्तांनो पण म्हणतात ना की आयुष्यामध्ये दुःख यायचे म्हटले तर एका पाठोपाठ एक लगेच येत असतात, कारण महाराज देखील आपली खूप परीक्षा बघत असतात की आपण खरंच त्यांच्यावरती विश्वास ठेवतो की नाही. माझी मुलगी ही आता माझी मुलगी थोडी मोठी झाली होती, त्यामुळे सर्वजण म्हटले की आता आपण म्हणजे इकडे जाऊया, हैदराबादला तुम्ही आता जाऊ शकता असं सर्वजण म्हटले. तर मीच थोडा दिवस थांबले. माझा मुलगा त्यावेळेस 3 वर्षाचा होता आणि काय झालं की तो खेळता खेळताच अचानक त्याला चक्कर येऊ लागले. तो चक्कर येऊन पडू लागला. ज्यावेळेस तो चक्कर येऊन पडू लागला त्याच्या तोंडातून फेस यायचा. आम्ही खूप घाबरलो की याआधी याला असं कधीच झालं नाही, तर आत्ता का बरं याला असं होत आहे. डॉक्टरांनाही दाखवलं तर डॉक्टरांनाही काही कळत नव्हतं. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही पुणे येथे त्याला घेऊन जा असं म्हटले. फिटचा काहीतरी प्रकार दिसतोय, पुण्याला घेऊन गेलो. तिथे त्याच्या पूर्ण शरीराचे चेकअप वगैरे केलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्याला फिटचा त्रास आहे, कारण त्याला दिवसातून 2-3 वेळेस हे प्रकार होत होता. तो चक्कर येऊन पडायचा, खेळता खेळताच पडायचा, चांगला असायचा त्यामध्येच पडायचा. आणि मग त्यांनी औषध वगैरे दिले आणि मी काही त्याच्यासोबत गेलेली नव्हती. माझे मिस्टर, माझा भाऊ हे गेलेले होते, कारण बाळ लहान असल्यामुळे, छोटं असल्यामुळे त्याला घेऊन फिरणं हे शक्य नव्हतं. त्यानंतर स्वामी भक्तांनो तो जेव्हा औषध घेऊन घरी आला त्यानंतर काय झालं की त्याला ते औषध घेतला, आणखी त्रास वाढू लागला. आता तो एक एक तासाला चक्कर येऊन पडू लागला. मग आता तर काय करावं तेच कळत नव्हतं. डॉक्टरांना कॉल केला की असं बाळासोबत होत आहे. डॉक्टर म्हटले की हे कसं शक्य आहे की आता असं व्हायला नव्हतं पाहिजे, औषधाने कवर व्हायला पाहिजे होतं, तुम्ही बाळाला पुन्हा घेऊन या असं म्हटले. बाळाला घेऊन गेले, पुन्हा चेकअप वगैरे केले, पुन्हा औषध दिले, तोच प्रकार पुन्हा घडू लागला. मग आम्ही ठरवलं की आता आपण याला घेऊन हैदराबादला जायचं म्हणून असं म्हटले. माझा भाऊ हा पुण्याला असतो. मग मी त्याला तिथूनच त्याला म्हटलं की हे बघ, मला जे गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तो गुरुचरित्राचा ग्रंथ आणि एक माळ मला घेऊन ये. माझा भाऊ तेथूनच गुरुचरित्राचा ग्रंथ आणि एक माळ माझ्यासाठी घेऊन आला आणि मग मी हैदराबाद येथे गेली. तिथे गेल्यानंतर स्वामी भक्तांनो, मी संकल्प केला की 3 दिवसाचं मी गुरुचरित्र पारायण करेन, कारण माझ्यावरती हे खूप मोठं संकट होतं. महाराजांना कळकळून विनंती केली की स्वामी आई, हे बाळ माझे नसून तुमचे आहे. या बाळाला या संकटातून तुम्हाला कसं बाहेर काढायचं हे तुम्ही बघा. त्याला आता एक देखील फिट येऊ देऊ नका, आम्हाला हॉस्पिटलला जाण्याची वेळ तुम्ही येऊ देऊ नका, असं स्वामींना म्हटलं. गुरुचरित्र पारायण मी सुरू केलं. 3 दिवसाचं पारायण करायचं होतं. बाळाला बघून, सर्व काही बघून मला हे करायचं असल्यामुळे आणि माझं बाळ हे अंगावर पित होतं, त्यामुळे स्वामी भक्तांनो मी कुठलेही नियम धर्म पाळले नाही. खाण्याचे, पिण्याचे, झोपण्याचे कुठलेच नियम धर्म पाळले नाही. स्वामींना मी पहिल्याच दिवशी सांगितलं, तुम्ही सर्व काही जाणता आहात, तुम्ही करता करविता आहात, तुम्ही माझ्याकडून हे करून घेत आहात आणि मी कुठलेही नियम पाळणार नाही, असं स्वामींना सांगितलं आणि मी ती सेवा सुरू केली. आणि स्वामी भक्तांनो, तुम्हाला खोटे वाटेल, पण ज्या दिवशी मी पारायण सुरू केलं त्या दिवसापासून माझ्या मुलाला एकदा देखील हा प्रकार घडला नाही. त्याला ते फिट एकदा देखील आला नाही. आज माझ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं 7 ते 8 वर्षापर्यंत याची काळजी घ्यावी लागेल, याला हा प्रकार होणार आहे. पण जेव्हापासून मी ते गुरुचरित्र वाचलं 3 दिवसात, त्यानंतर आज माझा बाळ हे 5 ते 6 वर्षाचं होऊन गेलं, पण त्याला एकदा देखील तसा प्रकार घडला नाही. त्यानंतर त्याला एकदा देखील हॉस्पिटलला आम्हाला घेऊन जाण्याची वेळ आली नाही. खरंच महाराजांच्या सेवेमध्ये प्रचंड ताकद आहे. पुन्हा एकदा खूप विश्वास माझा त्यांच्यावरती बसला. खरंच महाराज, तुम्हाला आता मी काहीच मागणार नाही, तुम्ही सर्व काही मला दिलं आहे. माझ्या लेकरांना तुम्ही आयुष्य दिलं म्हणजे मला आयुष्य दिलं आहे. तुमच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी मला कधीच देऊ नका. या चरणाची निरंतर सेवा माझ्याकडून करून घ्या, असं मी त्यांना कळकळून विनंती केली. त्यानंतर खूप सुखाचे आनंदात दिवस चालू माझे झालेले होते. महाराजांची सेवा ही आणखी वाढली होती. स्वामींवरचा विश्वास हा वाढला होता. काय झालं स्वामी भक्तांनो, रक्षाबंधनचा सण होता. बाळ छोटं असल्यामुळे मी इकडे येऊ शकत नव्हते, म्हणून माझा भाऊ आणि माझे वडील मला भेटण्यासाठी हैदराबादला आले होते. काय माहीत कोणास ठाऊक, त्यावेळेस देखील मी गुरुचरित्र पारायण केलं, पण मी स्वामींना काही एक मागितलं नव्हतं. माझ्या तोंडातून स्वामींनीच वदवून घेतलं की मी स्वामींना बोलली की स्वामी, जे कोणी माझ्या जवळचे व्यक्ती असतील, मला जे कोणी माझं मानत असतील त्या व्यक्तींना माझ्यापासून कधीही दूर लोटू नका. जोपर्यंत त्यांचं आयुष्य आहे तोपर्यंत त्यांना सुखात, आनंदात, समाधान ठेवा, एवढंच करा, बाकी मला काहीच नको. तुम्ही मला खूप काही दिलं आहे, मी त्याच्यात खूप समाधानी आहे, असं स्वामींना विनंती करून हे संकल्प सोडून मी गुरुचरित्र त्यावेळेस पारायण केलं.
रक्षाबंधन झालं. माझ्या वडिलांना मी म्हणत होते की तुम्ही भाऊला जाऊ द्या, तुम्ही 2-3 दिवस थांबा, कारण मला करमत नाही आहे. तर वडील म्हटले नाही, मला काम आहे, कारण माझे वडील देखील सरकारी नोकरीला असल्यामुळे त्यांना देखील जाणं हे गरजेचं होतं. ते म्हटले नाही, आम्ही दोघंही सोबतच जातो, नको कशाला, मी थांबत नाही, असं ते म्हटले. त्यानंतर माझे वडील भाऊ दोघंही गेले. आणि काय झालं की बुधवार होता. बुधवारी रात्री काय झालं की मला असं स्वप्न पडलं की मला प्रत्यक्षात माझा जो दिवा आहे त्या दिव्यामध्ये माझे महाराज मला दिसू लागले. महाराज मला त्या दिव्यामध्ये दिसत होते. मला खूप आनंद झाला. सकाळी मी म्हटलं आता उद्या गुरुवार आहे, स्वामींची खूप छान पूजा करेल, कारण स्वामींनी मला प्रत्यक्षात दर्शन दिलं आहे असं माझ्या मनात होतं. मी त्या दिवशी खूप आनंदी होते. आणि काय झालं स्वामी भक्तांनो, माझे वडील हे कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यांच्यासोबत त्यांचे 2 मित्रही होते. 4 व्हीलर गाडीमध्ये ते तिघेही गेले. त्यांची गाडी जवळपास 2-3 वेळेस पंक्चर झाली. काही कारण नसताना गाडी पंक्चर होत होती, पण ते तिथून रिटर्न फिरणार होते. पण समोरून वकिलाचा त्यांना कॉल आला की तुम्ही लवकर या म्हणून, नाहीतर मला जायचं आहे. मग माझे वडील आणि ते पुढे गेले. थोडे 10 मिनिटाच्या अंतरावरती पुढे गेले आणि त्यांचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. त्यातील त्यांचे जे एक मित्र होते ते जाग्यावरती गेले. दुसऱ्या मित्राचाही खूप 2-3 ठिकाणी हात फ्रॅक्चर झाला. माझे वडील ना खूप लागलं, म्हणजे खरचटलं लागलं होतं, पण त्यांची काही मोडतोड वगैरे काहीच झाली नाही आणि मला कोणीच सांगितलं नाही, काहीच नाही. त्यानंतर काय झालं की माझी जी हे होती मैत्रीण होती, तिचा मला कॉल आला की अगं एक ॲक्सिडेंट झाला आहे आणि तुझे वडील त्यामध्ये होते का, असं ती म्हटली. त्यावेळेस मला खूप भीती वाटली. मी खूप छान त्या दिवशी स्वामींसाठी फुलं आणली होती, पूजा वगैरे केली. ती जेव्हा असं म्हटली तर मी माझ्या वडिलांना कॉल केला, तर माझ्या वडिलांचा फोन हा स्विच ऑफ येत होता. मी खूप घाबरली. त्यानंतर आईला फोन केला तर आई खूप रडत होती. मग शेजारच्या काकू माझ्याशी बोलल्या आणि त्यांनी सांगितलं की ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून, आणि जे काका होते ते जागेवरती गेले. हे ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला खूप भीती वाटू लागली. मी स्वामींना बोलली की स्वामी, मी किती खुश होते की तुमचं मला दर्शन झालं आहे. तुम्हाला काही मला संकेत द्यायचा होता का? मला तर काहीच कळालं नाही. स्वामींपुढे जाऊन रडू लागली. स्वामी, माझ्या वडिलांना सुखरूप बरे करा, कारण अगोदरच त्यांना 2 अटॅकचे प्रकार झटके येऊन गेले होते. त्यांच्यासोबत थोडं जरी काही झालं तर ते जागेवरती जाण्याचे चान्सेस फार होते. मी खूप रडू लागली आणि थोड्या वेळाने कॉल आला. माझे वडील माझ्याशी बोलले की मी व्यवस्थित आहे, मला काही झालं नाही, तू टेन्शन घेऊ नको, असं माझे वडील बोलले. त्यावेळेस थोडंसं बरं वाटलं. त्यानंतर मग मला माझ्या त्या स्वप्नाचा अर्थ मला कळाला की महाराजांना नेमकी मला काय सांगायचं होतं, स्वामींनी मला काय दर्शवलं होतं. आणि मग काय झालं, जेव्हा मी माझ्या वडिलांना भेटायला गेले त्यावेळेस माझ्या वडिलांना मी बोलू लागले. त्यावेळेस माझे वडील मला सांगू लागले की मी मागे बसलेलो होतो आणि जे पुढे होते ते होते मागे. मला ज्यावेळेस आमचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस मला कोणीतरी मागे खेचल्यासारखं वाटत होतं, कोणीतरी मला मागं खेचलं आणि ज्यावेळेस मी खाली पडणार त्यावेळेस माझा हात जर खाली गेला नसता तिथे तर मी मेंदूवरती पडलो असतो आणि मी आज तुमच्यामध्ये नसतो, असे माझे वडील मला सांगू लागले. आणि त्यावेळेस मला महाराजांच्या प्रत्येक संकेताचा अर्थ कळू लागला. त्या दिवशी दिव्यामध्ये मला महाराज दिसत होते. याचा अर्थ असा होता स्वामी भक्तांनो की माझे वडिलांना अग्नी लागणार होता, पण तो अग्नी स्वामींनी त्यांच्यावरती घेतला होता. स्वामींनी स्वतः त्यामध्ये प्रवेश केला होता. हे स्वामींनी मला त्याच्यातून दाखवलं, पण मला ते कळालं नाही. माझ्यावरचं संकट, माझ्या वडिलांवरचं संकट स्वामींनी त्यांच्यावरती घेतलेलं होतं, पण मला वाटलं की मला त्यांनी दर्शन दिलं. त्याचा अर्थ मला नंतर उबगला. मी माझ्या वडिलांना सांगितलं की महाराज तुम्हाला वाचवण्यासाठी आले होते. खूप महाराजांचे माझ्यावरती असंख्य त्यावेळेस उपकार स्वामींनी पुन्हा एकदा माझ्यावर करून दिले. स्वामींकडे बघितलं ना तर मला प्रत्येक क्षण आठवतो आणि खूप डोळ्यातून अश्रू येतात की किती माझ्यावरती स्वामींची कृपा आहे. मी तर फार काही त्यांची सेवाही करत नाही, फक्त नामस्मरण, त्यानंतर 3 अध्याय करते, 11 माळी जप माझ्याकडून बाळ छोटं असल्यामुळे एवढी देखील सेवा होत नाही, पण महाराज या एवढ्या छोट्याशा सेवेने देखील माझ्यावरती खुश होतात आणि मला प्रत्येक संकटातून मला बाहेर काढतात. असे छोटे मोठे असंख्य अनुभव आत्तापर्यंत स्वामींनी माझ्या जीवनामध्ये खूप दिले आहे. माझी हे स्वामींचे अनुभव बघून, त्यानंतर स्वामींची सेवा बघून माझी बहीण आई देखील स्वामींची सेवा करू लागलेल्या आहे. हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. स्वामी भक्तांनो, माझे मिस्टर हे खूप चांगले आहे, खूप छान स्वभावाचे आहे. ते मला कधीही स्वामी सेवा करण्यापासून अडवत नाही. ते उलट म्हणतात की तुझी सेवा झाली का, झाली नसेल तर ते लेकरांना घेऊन बसतात, तुझी सेवा तू करून घे, मी तोपर्यंत लेकरांना बघतो, असे ते म्हणतात. मला स्वामींनी खरंच खूप काही दिलेलं आहे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, जोपर्यंत या देहामध्ये हा जीव आहे तोपर्यंत त्यांच्या चरणाची अविरत अखंड सेवा मया पामराकडून त्यांनी कंटिन्यू करून घ्यावी, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. मला त्यांच्या चरणापासून लांब कधीही त्यांनी लोटू नये. जे कोणी दुःखित पीडित आहे, ज्यांना खरंच महाराजांची गरज आहे, त्यांच्यापर्यंत मला पोचवावं. हा राजमार्ग त्यांना माझ्या मुखातून स्वामींनी वदवून घ्यावा, हीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, असे माझ्या आयुष्यातील स्वामींनी मला दिलेले हे अनुभव होते. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, मी 1 जानेवारीला माझ्या मुलीला स्वामींच्या दर्शनासाठी देखील अक्कलकोटला घेऊन गेले. स्वामींचं दर्शन खूप छान झालं, खूप गर्दी होती, पण स्वामींनी माझं दर्शन खूप छान करून घेतलं. ही देखील खूप मोठी स्वामींची कृपा माझ्यावरती झाली. माझा नवस फेडला, जो मुलीच्या वेळेस मी केलेला होता तो नवस मी आत्ता फेडला आहे. स्वामी भक्तांनो, असे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.